मंगळवेढा भारती विद्यापीठ पुणे यांच्या वतीने घेण्यात आलेल्या इंग्लिश प्रवेश परीक्षेत इंग्लिश स्कूल मंगळवेढ्याचा विद्यार्थी सार्थक राहुल मस्के याने तृतीय क्रमांक मिळविला. या परीक्षेस राज्यभरातून अनेक विद्यार्थी बसले होते. त्यातून सार्थक मस्के याने तृतीय क्रमांक मिळवून विशेष कामगिरी केली आहे. सार्थक मस्के यास परीक्षेसाठी इंग्लिश स्कूलच्या पर्यवेक्षिका लता ओमणे मॅडम तसेच त्यांचे वर्ग शिक्षक श्री बाळासाहेब सुपनर सर, सर्व विषयी शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या या यशाबद्दल इंग्लिश स्कूलच्या पर्यवेक्षिका लता ओमणे मॅडम यांनी सन्मानचिन्ह, पेन तसेच गुलाब पुष्प देऊन त्यांचे अभिनंदन व कौतुक केले. यावेळी वर्ग शिक्षक श्री बाळासाहेब सुपनर sir, Suhas Mane sir, R P Pawar sir, C V Jagtap sir, दैनिक अचूक निदानचे संपादक डी के साखरे सर, पत्रकार विलास मासाड, सार्थकचे आईवडील उपस्थित होते. त्याच्या यशाबद्दल इंग्लिश स्कूलचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, इंग्लिश स्कूल ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य, उपप्राचार्य, संस्थेचे सर्व पदाधिकारी, सर्व संचालक मंडळ तसेच त्याचे सर्व नातेवाईक, सर्व मित्रमंडळी, शरदनगर ग्रामस्थ, इतर सर्व न्यूज चॅनलचे संपादक, उपसंपादक, पत्रकार इत्यादी सर्वांनी कौतुक करून शुभेच्छा दिल्या व त्याचे या यशाबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.